पंकजा मुंडेंसमोर अश्रू अनावर झालेत. गावाचं पुनर्वसन करावं, काहीच राहिलं नाहीये असं महिलांनी सांगितलंय. पंकजाताई मदत करा अशी गावकऱ्यांनी आणि महिलांनी भावनिक साद घातली आहे. gopinath mundeंनी शब्द दिला होता पुनर्वसन करू, कदाचित आपल्याच हातून ते होणार असावं असं पंकजा मुंडे म्हणाल्यात. तुमच्या गावाच्या पुनर्वसन करण्यासाठी मंगळवारी बैठक घेईन, तुमच्या दुःखात सहभागी आहे, तुमच्या अडीअडचणी दूर करून यापुढे रोज video call करीन. खूप वाईट परिस्थिती झाली आहे, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं पंकजा मुंडेंनी आश्वासन दिलंय.
खाली थांबा. ए, काय काम आहे सरपंच? बाकीचे थोडं थांबा खाली. चला. मागे घ्या.